लीला मात्रे धरिले ते मानव देहासी. सत चित आणि आनंद आपलं रूप आहे. म्हणून आपल्याला आनंद हवा असतो, आनंद. कारण आपलं सुखरूप हे आपलं स्वरूप आहे. ते स्वरूप जर भगवंताचं आपल्याला दिसलं, त्या रूपाचं आपल्याला दर्शन झालं, तर दुसरं काय राहणार आहे? कारण तिथं दुसरं कोणी नाहीच आहे, एकच शिव आहे. त्या शिवाचेच हे अंश आहेत, शिवाचे अंश आहेत. त्या शिवाच्या अंशांनी हे जग परिपूर्ण भरलेलं आहे. बघा, जुनागड एक गाव आहे, जुनागड नावाचं. गुजरातमध्ये ते प्रांत आहे. त्या गुजरात प्रांतामध्ये जुनागड आहे. त्या ठिकाणी गिरिनार नावाचा पर्वत आहे. कोण कोण पाहिला द्वारकेला जाताना गिरिनार पर्वत पाहिला का कोण? हात वर करा. हा, बऱ्याच जणांनी पाहिलेला आहे. गिरिनार पर्वतावरती त्या जुनागडचे एक साधू, ज्यांचं नाव आहे नरसी मेहता, ते संत तिथे तपाला बसले आणि फक्त भजन करतायत. महादेवांची त्यांची प्रीती आहे. आणि भजन काय आहे? ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हर हर नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
भजन करा माऊली, भजन करा.
शिवाय नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
वा. गंगाधराय शिव गंगाधराय हर हर भोले नमः शिवाय. गंगाधराय शिव गंगाधराय हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय.
हॅलो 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 पाटील, आताच नाही दीपोत्सव, थांबा, शेवटला करायचा आहे. लाईट चालू करा.
सध्या लाईट बंद नका करू, थोडं एक चरण राहिलं आमचं नंतर.
ज्ञानदेव तुकाराम झाल्याच्या नंतर.
हा, तर आता असा जप करत असताना त्या ठिकाणी भगवंत उभे राहिले आणि माथा जटांचा भार आहे, त्रिशूल हातामध्ये आहे, व्याघ्र चर्म पांघरलेला आहे, हातामध्ये त्रिशूल डमरू आहे, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा आहेत. आणि त्या पर्वतावरती शिवशंभू उभे राहिले आणि त्याला म्हणतायत, सांग बाबा तुला काय पाहिजे, कशासाठी माझा जप केला? त्यावेळेला सांगितलं, देवा मला काही मागता येत नाही हो, मला काही कळत नाही काय मागावं. आपल्याला मागायचं सुद्धा कळत नाही बघा. संत जे मागतात तेच आपण मागितलं पाहिजे, नाही तर आपली फसवणूक होऊ शकते. एक माणूस होता, त्याला देव प्रसन्न झाला आणि सांगितलं, 3 वरदान दिले तुला, सांग काय पाहिजे. तो म्हटला, माझी बायको नकटी आहे आणि तिचं नाक लंब करा. नकटी समजते का तुम्हाला? जिचं नाक चपटा असतं ती नकटी. आता त्यांनी सांगितलं, माझी बायको नकटी आहे, तिचं नाक लंबी करा देवा. देवाने सांगितलं, तथास्तु. जितकं तथास्तु म्हणलं तितकं नाक लंबी गेलं. आणि नाक लंबी गेलं तर रिसोड नाक्यालो गेलं वाशिमच्या. आता सर्व गाड्या अडवून चालल्या. मग आता सर्व कल्ला करू लागले, कोणाच्या बायकोचं नाक एवढं लंबी झालं? पाहतात तर रामरावच्या बायकोचं, आपल्या गावातला नाही बरं, तिकडचा, आमच्या तिकडचा. नाक लंबी झालं, सर्व गाड्या ट्रॅफिक जाम झालं, सर्व त्याच्या घरी भांडायला आले. त्यावेळेला तो म्हटला, जरा जास्तच लांब झालं. परत देवाचं तप केलं आणि देवाला सांगितलं, देवा तू म्हटला ना 3 वरदान देईल, मग आता माझ्या बायकोचं नाक थोडं छोटं कर. आणि त्यावेळेला देवाने सांगितलं, तथास्तु. ते नाक वापस आलं आणि पुन्हा ती नकटी झाली. त्यावेळेला तो म्हटला, ही तर पहिल्यापेक्षा नकटी झाली, पहिली तरी बरी होती, त्याच्यापेक्षा हिला इलेक्शनला उभं करायचं आहे, म्हणून हिला नाक असायला हवं, फोटोवरती जरा चांगलं दिसलं पाहिजे. मग कारण 32 जरी लक्षणं असतील, 32 लक्षणांनी परिपूर्ण असेल, पण नाक नसेल तर
नाक नाही तेने वाया गेले, नाक नाही तेने वाया गेली. काय करावी ती 32 लक्षणे, नाक नाही तेने वाया गेली, नाक नाही तेने वाया गेली. काय करावी ती 32 लक्षणे, नाक नाही तेने वाया गेली, नाक नाही तेने वाया गेली.
काय करावी ती 32 लक्षणे, नाक नाही तेने वाया गेली. फक्त एक नाक नसल आणि 32 लक्षणाने परिपूर्ण असल, पण ती चालत नाही. आता ही पहिल्याही पेक्षा नकटी झाली. मग परत देवाचा जप केला, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि तिसऱ्याने देवाला मग म्हणला, देवा हे जास्त नकटही नको आणि जास्त लंबही नको, जसं होतं तसं तरी ठेव, पहिलंच बरं होतं. देव म्हटला तथास्तु. म्हणजे आता 3 वरदानं मागून काहीतरी साध्य झालं का? म्हणजे याचा अर्थ आपल्याला मागता येतं का नाही? मग आपला शहाणपणा तिथं चालू नाही. तेच केलं नरसिंह मेहत्यानं, आपला शहाणपणा चालवलाच नाही. देवाला म्हणलं, देवा तू मला सांग तुला काय आवडते आणि तुला जे आवडते ते मला दे. त्यावेळेला देव हसायला लागले. महादेव म्हणतायत, काय हुशार भक्त आहे, आता मला काय आवडते ते सांगू? अरे मला नित्य रास आवडतो, रास जो वृंदावनामध्ये रास होतो, जीव शिव ऐक्याचा रास, त्या ठिकाणी परमात्मा अनंत रूपाने नटलेला असतो आणि प्रत्येक जीवाला शिवाशी नेऊन त्याचं मिलन करतो. तो रास मला आवडतो आणि चल तुला तिथं नेतो. आता हात धरला आणि वृंदावनामध्ये नेलं. आणि त्या वृंदावनामध्ये फक्त बायांचाच प्रवेश होता, गोपिकांचाच प्रवेश होता. तिथं माणूस चालत नाही, कारण भक्तीमध्ये निपुण माझ्या माता माऊल्या आहेत. कारण आई माझी प्रेमाचा सागर, दिला तिने जीवनाकार. अशी प्रेमाची मूर्ती असणारी स्त्रीरूपी धनाला मला शिवाची विद्या द्यायची आहे. मग इथं स्त्री होऊन या. पण काय झालं, महादेव सुद्धा पार्वती चालली होती त्या ठिकाणी पार्वतीला म्हणतायत, पार्वती मला येऊ दे तुझ्यासोबत. पार्वती म्हणते, देवा तिथं बाया चालतात, माणसं चालत नाही. आणि त्या ठिकाणी प्रभू म्हणतायत, मला लुगडं नेसव, मी येतो बाई होऊन, मला तिथं यायचं आहे पार्वती, आणि मला ने. त्यावेळेला पार्वतीने लुगडं नेसवलं शंभू महादेवांना आणि नाकामध्ये नथ घातली, हातामध्ये बांगड्या घातल्या, बांगड्या डोरले पुतळ्या पैजन कमरेला कंबरपट्टा नेसले ग शालू पैठणचा. असा तो शालू नेसला, कचून शालू नेसला. आणि आता भोले बाबांच्या जटा त्याचा बुचुडा बांधला. पण आता भोले बाबाला दाढी होती माऊली, दाढी. आणि दाढी मिशी माणसाला जास्त प्रिय असते, तुमच्या माहितीसाठी सांगते, माणसांना खूप आवडते दाढी मिशी. त्यावेळेला माता पार्वती म्हटली, स्वामी ही दाढी मिशी काढावी लागेल, नाही तर मग आपण ओळखल्या जाऊ. नाही पार्वती तू सांग, माझी सखी सहेली आहे, माझी मैत्रीण आहे आणि मी का नाही ही दाढी अशी झाकून घेतो. त्यावेळेला माता पार्वतीने सांगितलं, एक दिन वो भोले भंडारी बन के ब्रिज की नारी वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं. पार्वती भी मना के हारी, ना माने त्रिपुरारी, वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं. ओ मेरे भोले स्वामी कैसे ले जाऊं तुम्हें संग में, तुम्हें संग में. राधा संग श्याम नाचे, मैं भी नचूंगा तेरे संग में, तेरे संग में. पार्वती भी मना के हारी, ना माने त्रिपुरारी, वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं. असा तो भोले भंडारी असणारा परमात्मा आता पार्वती सोबत वृंदावनामध्ये गेला आणि पार्वती सोबत प्रवेश मिळवला. त्या ठिकाणी श्रीकृष्ण परमात्मा रास करत असताना त्यांनी ओळखलं आणि म्हटले, पार्वती हे तुमच्यासोबत कोण आलेलं आहे? ती म्हटली, देवा माझी मैत्रीण आहे हो, तिच्याकडे जास्त लक्ष देऊ नका, ती जरा लाजाळू आहे. आणि ही लाजत होती. त्यावेळेला आता देवाचा तर अवतार असा होता, जे नाही म्हटलं ते करायचं. कृष्ण अवतारात कोणतीच मर्यादा ठेवली नाही, कारण पूर्ण आणि पूर्णतम अवतार आहे. अघासूर, बगासूर, शकटासूर, पुतना मावशी यांचा वध किती वयात केला? 2 महिन्यातच इतक्या जणांचा वध केला. का? तर मर्यादा नाहीये, पूर्ण आणि पूर्णतम अवतार आहे. सप्ताह कोणत्याही देवाचा असो, पण कृष्ण नामाचं चरित्र उच्चारल्याशिवाय काला होऊ शकत नाही, कारण जीव शिव ऐक्य त्याच ठिकाणी होतं. मग आता महादेवाकडे लक्ष देवांनी केलं आणि महादेव म्हणतायत, पार्वती तुझी अशी कोणती सखी आहे की जी एवढी लाजत आहे? त्यावेळेला देवानी असा बुरखा केला आणि इकडं तोंड केलं. आता काय झालं, इथं जो नाग होता त्यांनी असाच फणा काढला. देव हल्ले, देव म्हटले, ओळखलं पार्वती, ही तुझी खरंच सहेली आहे, येऊ दे हिला, चालते यायला, कारण ही माझी सर्वात मोठी भक्त आहे, गोपी भावानी माझी भक्ती करत आहे, मी तिला ओळखलं. कारण ओळखीला हरी धन्य तो संसारी, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित. नाथ बाबा म्हणतायत हरिपाठात, याला हरीला ओळखलं की मग काही बाधा नाहीये. मग आता ओळखलं, पण आता महादेवाचा असा प्रवेश झाला आणि महादेव दुसरा माणूस तिथं नेत आहेत. त्यावेळेला देवांनी अडवलं. इथं नदीच्या तीरावरती, यमुनेच्या तीरावरती शरद पौर्णिमेला तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला एकटं यावं लागेल, महादेवा तुम्हाला येता येणार नाही. त्यावेळेला सांगितलं, देवा हा माझा भक्त आहे आणि माझ्या आवडीचं मागत आहे म्हणून याला इथं आणलेलं आहे. हो का, मग येऊ द्या, आतमध्ये येऊ द्या. मोठ्या लोकांनी रूल तोडला तर चालते, बाकीच्यांना तोडायला नाही चालत. देवांनी रूल तोडला आणि आत नरसी मेहत्याला घेतलं आणि नरसी मेहता जे भजन करायला लागले तर त्यांना भाव समाधी लागली, जशी शंभू महादेवांना समाधी लागत असते. आणि मग नाथ बाबा सुद्धा म्हणतायत, मी ते पाहत होतो आणि ते पाहत असताना मला सुद्धा भाव समाधी लागली. आता एका जनार्दनी शिव.
एका जनार्दनी शिव, एका जनार्दनी शिव.
कली आणि काळाचं भेव राहत नाही माऊली. त्या ठिकाणी त्याला निर्भय केलं आणि अनन्य भावाने तो नरसी मेहता जो जुनागडचा साधू आहे तो अभिष्ट चिंतन देवाचं करत आहे. अनन्याश्चिंतयंतो माम ये जनः परिउपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम. परमात्मा त्याचा योगक्षेम वाहू लागला, तो निरंतर समाधीमध्ये झाला. तुम्ही म्हणाल ताई कली आणि काळाचं भेव राहत नाही, तर कलियुगामध्ये काही घटना अशी झाली का? तर तुमच्या डोळ्यासमोर एक घटना आणून देण्याची इच्छुक आहे. जे शिवाजी राजा आहेत त्या शिवाजी राजांनी कलीचं आणि कालाचं भेव न धरता या ठिकाणी स्वराज्य निर्माण केलं आणि त्या ठिकाणी एकाग्र चित्त करून हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो स्त्रींची इच्छा. ज्या राजांची जयंती आपण आत्ताच साजरी केलेली आहे त्या शिवाजी राजांनी इथं या कळी आणि कालावर मात करून दाखवली आणि या ठिकाणी स्वराज्य निर्माण केलं. नाही तर कीर्तनाच्या जागी इथं मुजरा असता, मुजरा, कीर्तन नसतं. म्हणून तर म्हणतात एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, धारेवर. रयतेसाठी वार झेलिले आपल्या निधड्या छाती, आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे, प्राणपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर, भरोसा त्या राजावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. गुणवंत सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शंभूराजे महाराज की, सावरिया बाबा की, बोलो रे भाई सब संतन की. या संतांनी, या राजांनी काळावरती मात केली आणि ज्या संतांच्या सांगण्यावरून केली त्या संतांचं एकदा भजन.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली. विठ्ठल जय जय जय. Hello hello.